नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यात नुकत्याच सुरू झालेल्या चांदीच्या दागिन्यांच्या दालनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत या तीन महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण तीन महिन्यांमध्ये वीस हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण तीन महिन्याच्या खरेदीवर तीस हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण तीन महिन्यांमध्ये चाळीस हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण तीन महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे पन्नास हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार बत्तीस इंची एल ई डी टीव्ही. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर या तीन महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. सोन्या चांदीचे प्रख्यात उद्योजक आर के ज्वेलर्सच्या वतीने लोणावळ्यात आता खास चांदीच्या दागिन्यांचे दालन सुरू करण्यात आले आहे. याचं औपचारिक उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सोन्या चांदीच्या दागिन्यात अग्रगण्य असलेल्या स्वर्गीय कांतीलाल जवानमल पालरेचा यांचे सुपुत्र रिमल कांतीलाल जवाहरमल पालरेचा व त्यांचे नातू पक्षल पालरेचा यांनी लोणावळ्यात नाकोडा कॉम्प्लेक्स समोर फक्त चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन सुरू केलं आहे. याचे औपचारिक उद्घाटन नुकतेच करण्यात आले. उद्घाटनाला लोणावळ्यातील प्रतिष्ठित व्यक्ती व नागरिक उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.